जय श्रीराम, जय हनुमान, बजरंगबली की जय. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन प्रवासामध्ये आणि एका नवीन ट्रॅव्हलॉगमध्ये, एका नवीन सुंदर ठिकाणाबरोबर. तर गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं पोलादपूरची सुंदरता, म्हणजे आपण गेलेलो एका सुंदर स्पॉटवर मोरगिरीला. त्याच्या अगोदर आपण गेलेलो कशेडी घाटामध्ये. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की चेक करा, आपल्या व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये आहे. आणि आता आज आपण जाणार आहोत, आता पण आपण पोलादपूरला आहोत. आज आपण जाणार आहोत रानवडीचा पूल. सावित्री नदीचं जे धरण आहे, सावित्री धरण, ज्याला बाजीरे धरण म्हणून ओळखलं जातं पोलादपूरचं, त्याचं बॅकवॉटर जे मागे कंटिन्यू होतं त्याच्यावरती एक सुंदर असा ब्रिज आहे, त्याला रानवडीचा पूल म्हणून ओळखलं जातं, कारण त्याच्या बाजूला जे गाव आहे ते रानवडी गाव आहे. आता इकडे जायला दोन रूट आहेत. एक रूट आहे तुम्हाला डायरेक्ट मुंबई गोवा हायवेवरून पोलादपूर मार्केट लागायच्या अगोदर, म्हणजे टुवर्ड्स गोवा जाताना पोलादपूर मार्केट लागायच्या अगोदर तुम्हाला लेफ्ट साईडला चरई गाव आहे, तर त्या चरईवरून पण रस्ता आहे तुम्हाला. तो रस्ता पूर्ण निसर्गरम्य आहे, आतून आहे, थोडाफार मध्ये कच्चा आहे पण सुंदर रस्ता आहे. आपण तो रस्ता घेणार आहोत. आणि दुसरा जो रस्ता आहे तो पोलादपूरवरून महाबळेश्वरला आपण जो लेफ्ट मारतो तिथून कापडेगाव लागतं मध्ये, कापड्यावरून परत लेफ्ट मारलात तुम्ही तर तिकडे पुढे संजीवनी संजीवनी फार्म म्हणून आहे, तिथून लेफ्ट मारलात तर तिथून आहे. तो रस्ता अजून चांगला आहे, तो पूर्ण डांबरी रोड आहे. तर आता आपण आहोत मुंबई गोवा हायवेला. हे बघा, आता आपण मुंबई गोवा हायवेला आहोत. बाजूला जी दिसते ती आहे सावित्री नदी आणि आता आपण तिकडून बायपास घेणार आहोत. समोरची घरं दिसतात त्या गावाच्या इथून आपण आपली जर्नी कंटिन्यू करणार आहोत. तर चला आता आपण एक्सप्लोर करूया तो सुंदर असा स्पॉट. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला सुरुवात करूया ह्या प्रवासाची. तर बघा, इथून तुम्हाला चरई फाटा म्हणून दिसेल लेफ्ट साईडला. सरळ तुम्ही गेलात तर तुम्हाला पोलादपूरचा सबवे लागतो आणि इथून जर तुम्ही लेफ्ट घेतला तर हा रस्ता आहे, हा सव हा सावित्री नदीच्या काठावरून तुम्हाला घेऊन जातो आणि इथूनच सरळ तुम्ही पोलादपूर मार्केटमध्येही जाऊ शकता. तर आपल्याला आता त्या पुलावरून जायचं आहे डावीकडून. तर बघा, इथे हा लेफ्ट आहे चरईसाठी. सरळ जो गेला तो गेला पोलादपूर मार्केटकडे आणि समोर आहे तो चरई गाव. ही आपल्याला जी दिसते ती आहे सावित्री नदी. पाऊस पडल्यामुळे निसर्ग एवढा जबरदस्त झालाय ना की खरंच. आणि त्यात पोलादपूरला खूप निसर्गरम्य वातावरण लाभलंय, सौंदर्य लाभलंय निसर्गाचं, कारण सावित्री नदी आहे बाजूला, त्याचबरोबर सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत. पोलादपूरच्या खोऱ्यांमध्ये जर आपण आतमध्ये गेलो तर अजून सुंदर सुंदर दृश्य पाहायला मिळतात, मोठमोठ्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा, धबधबे. आता ह्या रस्त्याने आपल्याला पूर्ण पोलादपूर शहर दिसेल समोर, ते पण मी तुम्हाला दाखवतो. शाळा वगैरे आहे गावाची.
हे बघा, त्या साईडला पूर्ण उजवीकडे पोलादपूर शहर दिसतंय आणि खूप सुंदर रस्ता आहे हा, निसर्गरम्य आहे खरंच. तर आपण एका स्पॉटला थांबलोय. मी तुम्हाला सांगितलेलं ना, इथून पूर्ण पोलादपूर शहर दिसतं. तुम्हाला दाखवतो. काय मस्त झालंय ना सगळा परिसर, जबरदस्त. ते बघा, ते झाडी आहे इथे. अशा प्रकारे पूर्ण पोलादपूरचा व्ह्यू आहे तिकडे. आपल्याला आता त्या रस्त्याला कंटिन्यू करायचं आहे. तर चला, अंधार व्हायच्या पहिला आपण पोहोचूया. आपल्याला लांडोर दिसलेली आहे, हे बघा, कावळे तिला त्रास देत आहेत. लांडोरे म्हणजे मोर पण असेल कुठेतरी. ते बघा समोर दिसते तुम्हाला, बिचारी लंगडते, पायाला काहीतरी लागलंय तिच्या. काका बघायला लागलेत काय करतोय हा म्हणून. हे सगळ्या गोष्टी इथल्या गावच्या लोकांसाठी नवीन आहेत. आता हा go pro वगैरे काय असतं हे यांना नसेलच माहीत. प्रत्येक जागी पाणी, ओढे, वहाळ हे सगळं वाहू लागलंय आणि जबरदस्त झालंय सगळं, मस्तच मजाच येते. बघा, कोकण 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 कोकण. उगाचच हे गाणं एवढं व्हायरल नाही झालं आणि हे गाणं आपल्या कोकणाला एवढं शोभण्यासारखं आहे <laughs> की हा निसर्ग बघितला की नेहमी या गाण्याची आठवण येते. मी तुम्हाला सावित्री धरण दाखवतो इथून एकदा. तर धरणाचं पाणी जे खाली पडतंय ना त्याचा आवाज एवढ्या जोरात येतो इथपर्यंत. आणि हे पूर्ण बॅकवॉटर आहे समोर दिसतंय ते. आणि समोर उंच उंच सह्याद्रीच्या पर्वतरांगा, ह्याच्यापेक्षा उंच उंच सह्याद्रीच्या पर्वतरांगा पोलादपूरच्या आतल्या खोऱ्यांमध्ये आहेत, जसं माझं गाव कामथे. चला जाऊया आपल्या स्पॉटवर फटाफट. तर आता आपण चरई गाव क्रॉस केलेलं आहे. चरई वडाचा कोंड, म्हणजे प्रत्येक गावामध्ये कोंड असतात. बघा सुंदर वाळ, बघा हा गावच आहे पूर्ण. भात शेतीची खासर बघा काय सुंदर वाटतात ती. यवा यवा कोकण आपलोच असा, या कोकण तुमचंच आहे. या आणि या सुंदर निसर्गाचा आनंद घ्या. फक्त घाण करू नका कुठे, जे आणाल स्वतः बरोबर ते परत घेऊन जा. बघा अशा मध्ये मध्ये वाड्या लागतायत. पाऊस सुरू झालाय परत आणि घरांच्या बाजूलाच भाताची शेती केलेली आहे लोकांनी. आई वडिलांचा आशीर्वाद घराचं नाव आहे. सगळी भात शेतीची खासर आहेत. चांगलं आहे की लोक अजून पण आपली भात शेती करतायत, कारण भरपूर शेतकऱ्यांनी भात शेती करायची सोडली, त्याची कारणं आहेत. लोक मुंबईला जाऊन सेटल झालीत, आता इथे काम करायला कोण नाही आहे. आणि जे मजदूर आहेत ते डेली वेजेसवर घ्यावे लागतात, ज्यांची जवळपास साडेपाचशे ते साडेसहाशे रुपये मजुरी आहे एका दिवसाची, जे शेतकऱ्यांना परवडणारी नाही आहे. तर बघा आता आपल्याला लागलेलं आहे चरई गाव. आणि ह्या गावाची खासियत अशी आहे ना की ह्या गावामध्ये जी घरं आहेत ना सगळी, हे खूप सुंदर आहेत. मोठी मोठी घरं बांधलीत लोकांनी, म्हणजे ऑलमोस्ट बंगलोसारखी घरं बांधलेली आहेत. आणि एक संपन्न गाव म्हणायला हरकत नाही या गावाला. भातशेती इथेही अजून होते बघा. आपण प्रॉपर गावामधून चाललोय आता. आणि हा गाव क्रॉस केला आपण की थोड्या पुढे राईटला वळलो की आपल्याला लागेल रानवडीचा पूल.
पण एक गोष्ट आहे, सत्य आहे जे की कितीही मोठा बंगला असला आणि कितीही लॅविश असला, कितीही मॉडर्न असला तरी आपलं जे टिपिकल कोकणी घर आहे ना, त्याचा नाद नाही. जे जुनं घर, कौलारू घर, दगडांचं किंवा मातीनी सारवलेलं घर, शेणानी सारवलेलं घर जे आहे ना, ते आता नाही बघायला मिळत आणि ती खूप सुंदर आहेत खरंच. आहेत अशी काही काही घरं, माझ्या आत्याच्या गावी आहे तसं एक घर. आपण ह्या मान्सून सिरीजमध्ये तिकडे पण जाणार आहोत. मान्सून सिरीजचा हा आपला दुसरा पार्ट आहे. आणि आता इथून आपल्याला घ्यायचा राईट. हा एक रस्ता सरळ जातो चरईगाव मेन ओलांडला आपण की इथे राईटला खाली गेलो की आपण जातो रानवडीच्या पुलाकडे. तर आपण आलेलो आहोत रानवडीच्या पुलाच्या इथे. इथे गाडी लावूया. इथे एक सुंदर असं मारुतीचं मंदिर आहे. इथेच गाडी दाबूया, इथेच गाडी दाबूया. आणि बघा, हा आहे रानवडीचा पूल. तर पुलाच्या बरोबर बाजूला इथे सुंदर असं मारुतींचं मंदिर आहे. किती शांतता आहे बघा. बघा आतमध्ये मंदिर. जय श्रीराम, जय हनुमान, बजरंगबली की जय. तर चला आता बघूया आपलं मेन अट्रॅक्शन. एवढा पाऊस पडतोय तरी क्लायमेटमध्ये ह्युमिडिटी अजून आहे. थोडासा पण पाऊस थांबला ना की लगेच घाम येतोय. अजून तरी मी तुम्हाला लोकेशन दाखवलं नाही. पाणी कमी झालं आहे धरणाचं, नाही तर वरपर्यंत पाणी असतं. मी एक्सपेक्ट करत होतो की पूर्ण भरलेलं असेल, तरी निसर्ग सुंदर झाला आहे. म्हणजे गेल्या वेळी मी आणि किरण आलेलो तेव्हा अशी ग्रीनरी नव्हती, आता ती ग्रीनरी आपल्याला एक्सपिरियन्स करायला मिळते, पण पाणी कमी आहे बघा. आणि हे बॅकवॉटर असं पूर्णपणे कंटिन्यू होतं. परिसर किती निसर्गरम्य आहे. आणि पाणी पूर्ण जेव्हा वरपर्यंत येतं ना तेव्हा अजून बघायला सुंदर वाटतं सगळं. कारण पाणी जेव्हा वरपर्यंत जातं तेव्हा हा जो मधला परिसर आहे तो एका आयलँडचा फील देतो. असं वाटतं मध्येच एक बेट आहे काय काय. आणि हा जो रस्ता गेला हा गेला कापड्याकडे, जो कापडे ते आतमध्ये जातो कामथे गावाकडे रस्ता, तिथून हा रस्ता येतो. म्हणजे महाबळेश्वर रोडनी पण तुम्ही इथून येऊ शकता.
तर मंडळी, कधीही तुम्ही पोलादपूरला आले, तुम्हाला रिलॅक्स करायचं असेल तर एकदम भारी स्पॉट आहे. इथे येऊन अर्धा तास तुम्ही हा निसर्ग बघत उभे राहू शकता, एवढी गॅरंटी आहे. ऊन जर असेल ना, कोवळं ऊन, तर त्याच्यामध्ये अजून मजा येईल. तर आता आपण निघूया इथून. आपली Monsoon Series चालूच राहणार आहे. ह्याच्यापुढे आपण इथला फेमस मोरजोत वॉटरफॉल, कुडपणचा वॉटरफॉल, भीमाची काठी आणि भरपूर असे स्पॉट कव्हर करणार आहोत. नेक्स्ट वीक कदाचित माझे मित्र येतील मुंबईवरून, त्यांच्याबरोबर अजून आपण एक्सप्लोअर करू. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, हे लोकेशन आवडलं असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. आता घेतो मी तुमचा निरोप, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.